वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना अधिसूचनावर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांचा काळजीपूर्वक विचार करून आवश्यक फेरबदल करून अंतिम प्रभाग रचना सोमवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने महापालिका निवडणुकीसाठी निवडणुकीचा महासंग्राम सुरू होणार असून इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणी सुरू होणार आहे. वसई विरार महापालिका क्षेत्रातील ग्रामीण भागाचा समावेश असलेला प्रभाग क्रमांक एक कसा असेल व विरार शहरातील प्रभाग क्रमांक दोन कसा असेल ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण MAJHA BHUMIPUTRA चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण सर्व निवडणूकविषयी महत्त्वपूर्ण माहिती आम्ही या चॅनलवर देत असतो. वसई विरार महापालिकेच्या जाहीर केलेल्या प्रभाग रचनेनुसार महापालिका निवडणुकीसाठी एकूण एकोणतीस प्रभाग राहणार असून एकशे पंधरा एवढीच नगरसेवक संख्या सुद्धा कायम असणार आहे. वसई विरार महापालिकेच्या चार सदस्य असलेल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये पंचेचाळीस हजार नऊशे बावन्न इतकी लोकसंख्या असणार आहे. हा प्रभाग मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या दोन्ही बाजूस विभागला गेला आहे. या प्रभागाचे क्षेत्र सर्वात मोठं आहे. या प्रभागाचा विस्तार वैतरणा रेल्वे स्टेशन ते कशीदकोपर, वज्रेश्वरी रोडवरील चांदीप गाव ते विरारच्या साईनाथ नगर नारंगी फाटकापर्यंत विस्तारलेला आहे. कसा असेल प्रभाग क्रमांक एक पाहूया. चांदीप, मांडवी, शिरसाड, कशीदकोपर, खैरपाडा, कोशिंबे, वैतरणा, कसराळी, भाटपाडा, चंदनसार, कोपरी, गासकोपरी, केशवनगर आणि जयश्रीनगर. कसा असेल प्रभाग क्रमांक दोन पाहूया. प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक्केचाळीस हजार चारशे शहाऐंशी इतकी लोकसंख्या असणार आहे. हा प्रभाग विरार पश्चिमेकडील भागात विस्तारलेला आहे. या प्रभागात global city, Y K Nagar, Tirupati Nagar phase एक आणि दोन, चिखलडोंगरी परिसर, नारंगी, मारंबळपाडा, डोंगरपाडा, सेंट्रल पार्क, नवीन विवा कॉलेज परिसर, गोकुळ टाउनशिप, सुंदरनगर, जुने विवा कॉलेज, गोकुळ कॉम्प्लेक्स, गोकुळ गार्डन.